अजित पवार गटाचे बावीस आमदार शरद पवारांकडे तर बारा आमदारांना भाजपच्या चिन्हावर लढवण्याची इच्छा, रोहित पवारांचा दावा. महायुतीमध्ये सुरू झाले असलेल्या जागा वाटपाच्या रस्सीखेचीमुळे अजित पवार गटामध्ये प्रचंड नाराज आहे. त्यामुळे अजित पवार गटाचे बावीस आमदार हे शरद पवारांकडे परत जा येणार आहेत, तर बारा आमदारांना भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवावी असे वाटत असल्याचा दावा शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला आहे. जागा वाटपात अजित पवारांना अपेक्षित जागा मिळत नसल्याने अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नाराजी असल्याचे रोहित यांनी म्हटले आहे. आमदार रोहित पवार यांनी अजित पवार गटावर जोरदार निशाणा साधलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार या दोन्ही गटांमध्ये आधीपासूनच वाद सुरू होते. त्यांच्यामध्ये वाद होणार हे वाद होणार हे जवळपास निश्चित होते. मात्र आता त्यांच्याबरोबरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये देखील वाद वाढत असल्याचा दावा आमदार रोहित पवार यांनी केला आहे.